बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक पुरुषोत्तम रोहणकार लिखित कादंबरी सुरंगा, प्रकरण चौथे. शिवाजी महाविद्यालय दादर, मुंबई 14 या कॉलेजला मी प्राध्यापक म्हणून 1 तारखेला रुजू झालो होतो. नोकरी नेमाने, नेटाने व नियमित चालू होती. 2,500-3 हजार रुपये पगार होता. मी दादरला छानशी रूम भाड्यानं घेतली होती. परवा राजेशही अण्णासाहेबांना घेऊन गावी वडगावला परत गेला होता. आता या मुंबईत मी एकटाच होतो. दिवस बरा जात होता, परंतु रात्र कठीण जात होती. सारखी आपली सुरंगाची आठवण येत होती. तिचा हसरा लाजरा चेहरा समोर येत होता. तिच्याबरोबर केलेल्या शृंगाराची फिल्म सारखी डोळ्यांसमोरून जात नव्हती. पुन्हा पुन्हा सुरंगा व तिचा संगमरवरी देह व तिचे लाडीक हावभाव. पलंगावर पडून नुसता उशीला छातीशी लावून झोपण्याचा वेडाखुळा प्रयत्न करीत होतो, पण छे, सुरंगाचा तो स्पर्श, अंगावरून हात फिरवणं, केसांतून बोटं फिरवणं, हळू जवळ घेणं, गालाचं कपाळाचं चुंबन घेणं, हे मला सारं अस्वस्थ व अस्थिर अशांत करत होतं. रात्र अशी जात होती आणि दिवस थोडा धावपळीत. 11 ते 5 वाजेपर्यंत कॉलेजात वेळ जायचा. आणि हो ना, लग्न करायचं होतं, त्यामुळं आत्तापासूनच मी एक एक वस्तू विकत घेऊ लागलो. सुरंगाला अबोली रंगाची साडी आवडते म्हणून ती विकत घेतली. तशाच कलरचा ब्लाऊज, चॉकलेटी कलरच्या नाजूक बांगड्या, पायातल्या चांदीच्या तोरड्या, सोन्याची फुलं मी मुद्दाम तयार करून घेतले. मंगळसूत्र घेतले आणि माझ्यासाठी नवरदेवाला शोभेल असा युवाचा अप टू डेट ड्रेस घेतला. एवढंच नव्हे तर भूक नसो पण शिदोरी असो ह्या न्यायानं मी एक छानसा नक्षीदार फोटो लावलेला पाळणाही घेऊन ठेवला. दिवस रात्रीची वळणे घेत काळाची नदी वळणे घेत होती, वाहत होती. परंतु सुरंगाचं एकही पत्र आलं नव्हतं. मी तिच्या पत्राची वाट पाहत होतो. तिचा मुक्काम कोणत्या गावी आहे तेही माहीत नव्हतं, कारण या जलसावाल्यांचे एक ठिकाण नसते. जिथं पोट भरेल तिथं त्यांचा फड असतो. मी विचार करीत होतो, सुरंगाची भेट होईल कशी? त्यात अचानक राजेशचं पत्र आलं.
प्रिय अजय, सप्रेम नमस्कार पोहोचे. वडगाव, दिनांक 11/10/6. बरेच दिवसांपासून पत्र वगैरे नाही म्हणून तू रागावला असशील, पण काय करू, शेतीतले आणि गावातील कामे फुरसत देतील तेव्हा ना. इकडे काकासाहेब व आई आनंदात आहेत, तरी काळजी करू नकोस. दुसरी गोष्ट अशी की सुरंगाचा फड अमरावती जिल्ह्यातील परतवाडा या तालुक्यात बहिरम या गावी आहे. तिथे पौष महिन्याची बहिरमबुवाची जत्रा आहे, तिथेच सुरंगाही आहे. बाकी ठीक. पत्राचं उत्तर देणे, मी वाट पाहतोय. तुझा मित्र राजेश राजे. राजेशच्या पत्रावरून एक कळलं की सुरंगा बहिरामला आहे. मी दुसऱ्या दिवशी बहिरमला जाण्याची तयारी केली. सोबत सुरंगाच्या आवडीच्या वस्तू घेतल्या आणि डायरेक्ट ST Asiad गाडी गाठली, मुंबई अमरावती. बहिरम महाराष्ट्र व मध्य प्रदेशच्या मध्यभागी असलेलं गाव. तिथं बहिरमबुवाची यात्रा होती म्हणून सुरंगाचा फड तिथं होता. त्या गावात मी रात्री ठीक 10 वाजता पोहोचलो. अंदाज होता तमाशाचा कार्यक्रम सुरू असेल, तिकीट विक्री जोरात व जोमात सुरू असेल, लाऊडस्पीकर गळा काढून ओरडत असेल. पण छे, संपूर्ण बहिरम शांत निवांत वाटत होतं. मला आश्चर्य वाटलंय. तमाशा फड गावाबाहेर होता. मी तिथं गेलो. शांताबाई मला पाहून चमकलीच, उठली. या पाटील. तिनं बसायला पाठ दिला. गणपा, पाटील बुवाला पाणी आणा. गणपानं थंडगार पाणी आणलं. मी पोटभर पाणी प्यालो. सकाळी 4 वाजताच मुंबईहून उपाशीच निघालो होतो, त्यामुळं पोटात कावळे काव काव करीत होते. पाणी प्यायल्यानंतर थोडं बरं वाटलं. थकवा कमालीचा आला होता. वाटत होतं आता पलंगावर मस्तपैकी पडून राहावं, सुरंगाला पाय चेपायला लावावं, पण ती कुठंच दिसत नव्हती. सुरंगा? शेवटी मी विचारलं. तिचं मेलीचं नाव नका काढू माझ्याजवळ. का? मेलीनं काळं तोंड केलं माझं. म्हणजे म्हणजे नेमकं काय झालं? ती शेवटी गेली एका सावकाराच्या पोरासोबत पळून. पळून? नाही तर काय, त्या मेलीनं नाव गमावलं माझं. आणि ती रडू लागली. पण हे कसं शक्य आहे? तिनं मला बोलावलं होतं. कळलं मला. कळलं? ते कसं? काल तुमचे मित्र राजेशराव येऊन गेलेत. त्यांचं म्हणे परतवाडा हे मामांचं गाव. मुद्दाम मामाच्या भेटीला आले होते, म्हणून इथं सुरंगाला भेटायला येणार म्हणून. पण मेली पळून गेली.
म्हणजे राजेश आला तेव्हाही सुरंगा इथं नव्हती? नाही ना, 15 दिवसांपासून ती गेली आहे. मेलीला त्या सावकाराच्या पोरापासून दिवस गेले होते. हे ऐकून तर मी सर्दच झालो. डोकं अगदी सुन्न होऊन गेलं. दैवानं तरी काय विचित्र व विक्षिप्त परिस्थिती केली माझी. मग मात्र मला तिथं क्षणभरही राहावंसं वाटलं नाही. जातो मी. आले तर रात्रभर राहा, जेवण करा, रात्रभर आराम करा, सकाळी खुशाल जा. नाही, आता रात्रीला 1 वाजता अमरावती मुंबई ST आहे. जातो जातो मी, जशी आपली मर्जी. आणि मी उठलो. उठताना कमरेत कमालीचं दुखलं, पण ताट झालो. जातो. आणि हातात पिशवी घेऊन चालू लागलो. सारं अंग पश्चातापाच्या आगीत, रागाच्या भट्टीत भाजून निघत होतं. कशाला आपण सुरंगाच्या नादी लागलो? का जीव लावला? ही जात एका पुरुषासोबत कधी जीवन जगत नसते. ती अनवरत संतती असते. अस्वस्थ व अशांत गुरमीत गुदमरत मी चालत राहिलो. रस्त्यात एक मोठी नदी लागली. त्या नदीच्या पुलावर मी थांबलो. कटड्याला रेटून उभा राहिलो. हातातले पावडरचे डब्बे, गंधाची बाटली, साडी, बांगड्या वगैरेची थैली मी पार त्या नदीतल्या पाण्यात फेकून दिली. क्षणभर श्वास रोखला आणि मग सोडला. मी मात्र विचार करत होतो, सुरंगानं आपल्याला का असं फसवलं? का माझ्याशी तिनं अशी प्रतारणा केली आहे? प्रश्न अनेक होते, पण उत्तर मात्र एकही नव्हतं. मग मात्र माझी पावलं ST स्टँडकडे वळू लागली, पुन्हा सुरंगाच्या जीवनातून दूर दूर जाण्यासाठी. फर्ग्युसन महाविद्यालय, कोरेगाव पार्क, पुणे इथे मला नोकरी लागून 2च महिने झाले होते. कारण मुंबईच्या शिवाजी विद्यालयाच्या मॅनेजमेंटशी व माझे भांडण सुरू झाले होते. पुढे तणाव वाढत गेला आणि शेवटी 10 महिन्यातच मला त्या कॉलेजला व बॉम्बेला गुड बाय करावा लागला. सुदैवाने मला जास्त दिवस बेकार राहावे लागले नाही, कारण पुण्याच्या या कॉलेजमध्ये मला नोकरी मिळाली. मी मोठ्या आनंदानं ती स्वीकारली. पुणे म्हणजे मराठीचं माहेरघर, कथा कादंबऱ्यांची बाजारपेठ. मी सदाशिव पेठेजवळ एक खोली भाड्यानं विकत घेतली. नोकरी व्यवस्थित सुरू झाली. नंतर मी वडगावला काकासाहेबांना, आईला, राजेशला पत्र दिले. त्यांनाही मी पुण्याला आलो म्हणून खूप आनंद झाला. दिवस इंद्रधनुष्य रंग पसरून खूप आनंद झाला.
मध्यंतरी काकासाहेबांनी मला लग्नाचा खूप आग्रह केला, परंतु का कोण जाणे माझं मन तयार होईना. पुढे करू असं म्हणून मी लग्न टाळत होतो. पुढे त्यांचा आग्रही कमी झाला. मी एकटाच पुण्याला राहू लागलो. साहित्य लेखन करू लागलो. त्यातील नायक नायिकांवर आता माझे खरे प्रेम होते. जे सुरंगानं मला दिलं नाही ते मला माझ्या लेखनातील नायिका देत होत्या. मी त्यात मग्न होतो. सुरंगाला विसरण्याचा प्रयत्न करत होतो. दिवस जात होते. अशातच मी स्वतःचं साप्ताहिक सुरू केलं. प्रकाशन समारंभ एका प्रसिद्ध लेखकाच्या अध्यक्षतेखाली पार पडला. असे एकूण धावपळीत स्वतःला गुंतवून घेतलं होतं मी. कातणी जशी स्वतःभोवती जाळे विणून त्यात स्वतःला गुंतवून घेते ना, तशी. बोटाच्या करंगळीने विधाता कालचक्र गरगर फिरवीत होता. 1 वर्ष, 2, 3, 15, 20 वर्ष. पाहता पाहता 20 वर्ष मागे पडली होती. आयुष्याची 50शी गाठली होती मी. आता थकून गेलो होतो. शब्द शोधचा व्याप वाढतच होता. तो सांभाळणं कठीण झाला होता. वयाच्या मानानं आता फार होत नव्हतं. डोळ्याला चष्मा लागला होता. दातांची कवळी बसली होती. तोंडावर असंख्य सुरकुत्या पडल्या होत्या. हात लिहिताना थरथरत होता. ब्लड प्रेशर वाढत होतं. 20 वर्षांमध्ये मी पूर्वीचा अजय राहिलो नव्हतो. ह्या 20 वर्षात मी राग राग वडगाव पाहिलं नव्हतं. आता काकासाहेबांनीही 75 गाठली होती. आईही थकली होती. माझ्या अविवाहित राहण्यानं त्यांनी जास्त मनाला लावून घेतलं होतं. अशातच काकासाहेबांचं पत्र आलं. चिरंजीव अजय, आम्ही दोघंही आता पार थकून गेलोय. मरता वेळी तरी आमच्या तोंडात पाणी टाकायला ये. राजेश तुझी खूप आठवण काढतो. पुढच्या आठवड्यात शंकर पार्वतीची जत्रा आहे. कदाचित सुरंगाही आपली जलशाची पार्टी घेऊन येईल. तिचीही भेट होईल, तेव्हा निघून येतो. तुझा पिता काकासाहेब. पत्र वाचून मला आई व बाबांची दया वाटली, कारण मी त्यांचा एकुलता एक लाडका मुलगा होतो. मला सारं गाव अजय या नावानेच ओळखतं. क्षणभर थांबलो, मनाशीच हसलो. सुरंगाची भेट होईल. काकासाहेबांना ती एका सावकाराच्या पोराचा हात पकडून पळून गेल्याची माहिती नसेल कदाचित. शिवाय त्या पोरापासून तिला दिवस गेलेत हे माहीत नसेल म्हणूनच ते लिहित आहेत. आपला आणि तिचा संबंध तर 20 वर्षांपूर्वीच संपला.
तेव्हाच तिचा आपला ऋणानुबंध संपला. आता आपल्याला गावाला जायचंय ते फक्त काकासाहेबांना व आईला भेटण्यासाठी. त्याने रागानं लिहिलंय, मरता वेळी तरी तोंडात पाणी टाकायला ये असं. मी वडगावला पत्र टाकलं. पगार झाल्यानंतर 5 तारखेला गावी येत आहे आणि 6 तारखेला सकाळीच मी वडगावला जायची तयारी केली. तब्बल 20 वर्षानंतर पुन्हा माझे पाय वडगाव फाट्यावर उभे होते. हातात सुटकेस होती, अंगात कोट होता. चष्म्यातून दूरवर नजर मी टाकली. कुणी म्हातारा माझ्याकडे येताना दिसला. आपण छोटे पाटील ना? हो. मी आवाजावरून ओळखलं, हा शंकर होता. तोही आता म्हातारा झाला होता. शंकर? हो हो पाटील. तू बैलगाडी घेऊन आलास? हो, तुमचं पत्र आलं होतं आज येणार म्हणून. शिवाय ज्वारीचं पोतं आणलं खरेदी विक्री फेडरेशनात. मग विकली? आकडाही घेतला. चला, बैलगाडी तयार आहे. हो, थोडं पाणी पितो. दाखवा, मी बालडी विहिरीचं काढून देतो. पूर्वी इथं नळ होता, आता तो मोडला. आता येणारी जाणारी माणसं याच विहिरीचं पाणी पितात. पाणी गोड आहे. मी पाणी प्यालो व गाडीत बसलो. शंकरनं बैलांना आवाज दिला. मी आरामात बसलो. शंकर? काकासाहेब आई थकले असतील? काकासाहेब खाटेवरच पडून असतात, अधूनमधून उठतात. आता चालायची शक्ती नाही त्यांच्यात. आई देखील थकून गेल्यात. मग शेती कोण सांभाळतोय? मीच सांभाळतो बघा पाटील. पण आता माझ्याच्यानंही पहिल्यासारखं होत नाही, पण तरी जमेल तेवढी सेवा करतो. बोलता बोलता तो थांबला. निश्वास टाकून पुन्हा म्हणाला, एक गोष्ट सांगू छोटे पाटील? काय? आता नोकरी सोडून तुम्ही इथंच राहा, शेती बघा, पाटीलकी बघा. बरोबर आहे शंकर तुझं, परंतु माझी इच्छा नोकरी करायला आहे. काकासाहेब जिवंत आहे तोवर तरी. ते गेल्यावर मी येईन इथे, शेती सांभाळीन, पाटीलकीही.
काकासाहेबांची हीच इच्छा आहे, तुम्ही आता पाटीलकी सांभाळावी. लग्नाचा बी त्यांनी खूप आग्रह धरला होता, पण तुम्ही नाही केलं लग्न. खरं सांगू शंकर, आता माझीही लग्न करण्याची इच्छा नाही. मेली माझी इच्छा, मारली मी ती. पाटील, रागावणार नसाल तर एक विचारू? काय? तुमचं आणि सुरंगाचं प्रेम होतं म्हणे. कोण म्हणतं? सारं गावच म्हणतं. ती देखील आपल्या जत्रेला फार कमी येऊ लागली. गेल्या वर्षी ती आलीच नाही, या वर्षी आली. तिची आई शांताबाई नसेल सोबत? ते माहीत नाही, पण सुरंगासोबत तिची एक मुलगी आहे, तिच्यासारखीच देखणी. एक मुलगी? तिच्या नावावरच तमाशा चालतो म्हणतात. एवढंच कशाला, हा मिसुरडी फुटलेली पोरं तिच्यासाठी तमाशात जातात. तिच्यासाठी? मुलीसाठी? हो. एकच मुलगी आहे नाही? हो ना. मला ते सुखानं मंतरलेले दिवस आठवले. ते सुरंगानं रंगवलेले मयूरपिशी स्वप्न आठवलं. आपण चार चौघीसारखा संसार करावा, मुलाबाळांना आपण आपल्या आवडीची नावं ठेवावीत. मुलाचं नाव प्रशांत आणि मुलीचं सुनंदा. पण सारी स्वप्न मातीत मिळाली. सुरंगाच्या आईचं शांताचं शब्द गरम तेलासारखं माझ्या कानात घुसलं. सावकाराच्या पोरापासून सुरंगाला दिवस गेलेत. सुरंगाला त्या पोराची ही मुलगी आईसारखीच तमाशात नाचते. सुरंगाची आई शांता ही सुद्धा अनौरस संतती होती. तिचीच कार्बन कॉपी सुरंगा होती. आणि आता सुरंगाची मुलगी सुद्धा त्या सावकाराच्या पोराची अनौरस संतती आहे. मला भडभडून आलं. नायकिनीची जात किती लुच्ची व लोफर असते साली. ज्या ताटात जेवतात त्याच ताटाला छिद्रे पाडतात. आपणही कसे तिच्या जाळ्यात अडकलो? वेळी सावध झालो नाही तर. राजेशराव तुमची आठवण काढत होते पाटील. शंकरच्या बोलण्यानं पाण्यातला भोपळा वर यावा तसा मी भानावर आलो. त्याला कळलं असेल मी येणार म्हणून. हो. त्याला काय मूल बाळ रे? दोन मुलं आहेत. पहिल्याच्या पहिल्या वाढदिवसाला होतो मी. तो फार मोठा दिसत असेल. काय नाव त्याचं? अनिल. लग्नाला आलाय. बऱ्याच मुली चालून आल्या, परंतु राजेशराव तयार नाहीत लग्नाला. का?
मुलगा डॉक्टरकीचं शिक्षण घेतोय म्हणा. औरंगाबादला यंदा त्याचं शेवटचं वर्ष, ते पार पडलं म्हणजे मग लग्न. गप्पा गोष्टीत गावाबाहेरचा ओढा केव्हा आला तो कळलाच नाही. ओढा कोरडा ठणठणीत होता. सगळीकडे वाळूच वाळू पसरलेली. अगदी ओबड धोबड दिसत होता तो. आजूबाजूचं पूर्वीचं हिरवं गर्द बाबूळ बन आता तुरळक व निष्पर्ण दिसत होतं. ओढा तर अगदी निर्लज्ज बाईसारखा उताना झोपलेला दिसत होता. 20 वर्षांपूर्वी मी आलो होतो तर तेव्हा तेथील निसर्ग सौंदर्य पाहून इथंच मनसोक्त बसावंसं वाटलं होतं. ह्या सगळ्या सौंदर्याचं जिवंत व जातीवंत आखीव रेखीव चित्र काढावंसं वाटत होतं. आणि आता सारखंच ओसाड आणि उजाड, माझ्या आयुष्यासारखं. बैलगाडी पुढं चालत राहिली. गावाबाहेरचं शंकर पार्वतीचं छोटंसं मंदिर आलं. मी हात जोडले. पुढं बाजाराचं पटांगण आलं. एका बाजूला बँकेची इमारत दिसत होती. त्याला लागून हायस्कूल दिसत होतं. गावात बराच बदल दिसत होता. बऱ्याच नव्या सुधारणा घडून आल्या होत्या. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.